दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सातपूर गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी मार्ग व विसर्जन स्थळाची व्यापक पाहणी केली गेली. या पाहणीसाठी police प्रशासन व मनपा प्रशासनाने एकत्रितपणे आढावा घेतला. पाहणीमध्ये मनपा सहाय्यक आयुक्त व विभागीय अधिकारी सुनीता कुमावत, विभागीय स्वच्छता निरीक्षक संजय गोसावी, बांधकाम विभागाचे उपअभियंता गावित आणि कचरू पोटिंदे यांचा समावेश होता. त्याचप्रमाणे सातपूर police ठाण्याचे police उपनिरीक्षक विश्वास आर पाटील यांचाही सहभाग होता. सातपूर सकाळ सर्कलपासून सुरू होणाऱ्या मिरवणूक मार्गाची पाहणी करून प्रशासनाने लोंढे मार्ग, सातपूर गाव, अंबड लिंक रोड, नंदिनी पूल, पिंपळगाव बहुला, अशोकनगर, सोमेश्वर धबधबा, आसाराम बापू पूल, बारदान फाटा इत्यादी भागांचा आढावा घेतला. यावेळी प्रशासनाने विसर्जन स्थळांवर आवश्यक सुविधा व सुरक्षा उपायांची तपासणी केली. पाहणी दरम्यान मनपा सहाय्यक आयुक्त सुनीता कुमावत यांनी गणेश विसर्जन मिरवणूक व विसर्जन स्थळांच्या व्यवस्थेची अधिक माहिती दिली. त्यांनी सांगितले की विसर्जन प्रक्रियेत येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी व्यवस्थापन पूर्णपणे सज्ज आहे.
विभागीय कार्यालय आणि सातपूर police स्टेशन मिळून अ, येत्या गणेश विसर्जनासाठी जे मनपामार्फत वेगवेगळे कृत्रिम तलाव आणि नियोजन केलेलं आहे, त्याची संयुक्त पाहणी आज करण्यात आली. यामध्ये अंबड लिंक रोडवरील स्पॉट आहे किंवा सोमेश्वर धबधबा आहे, असे वेगवेगळे स्पॉट पाहणी करून तिथे police विभाग आणि मनपा प्रशासन यांनी मिळून विसर्जनाची पूर्ण कार्यवाही व्यवस्थित व्हावी यासाठी नियोजन करण्याची एक दिशा ठरवायचं आज काम केलेलं आहे.
आणि नागरिकांना काही आवाहन वगैरे करणार आहे काही गणेशोत्सवानिमित्त?
नागरिकांना एवढंच आवाहन आहे की मनपाने आणि police प्रशासनाने दिलेल्या सर्व सूचनांचे पूर्ण तंतोतंत पालन करावे आणि विसर्जनाचा आनंद घेताना त्या जबाबदारीची जाणीव ठेवून विसर्जन सुरक्षित आणि व्यवस्थित करावे.
दरवर्षीप्रमाणे आपण जे गणेश उत्सव साजरा करतो मोठ्या प्रमाणामध्ये, तर विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी आपल्या बाप्पाला एकदम आनंदात निरोप देण्यासाठी आणि त्यांना निरो निरोपाच्या ठिकाणापर्यंत पोहोचवण्यासाठी जी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था सुरळीत करणे आणि त्यांना ते सेवा उपलब्ध करून देणे, त्यांना कुठलीही अडचण येणार नाही यासाठी police प्रशासन आणि शासकीय इतर संबंधित खात्यांसोबत आम्ही समन्वय ठेवून आहोत आणि संपूर्ण बंदोबस्तासह आम्ही बाप्पाच्या विसर्जनाच्या तयारीला लागलेलो आहोत.
Okay sir, thank you.
सातपूर police ठाण्याचे police उपनिरीक्षक विश्वास आर पाटील यांनी दिलेल्या मुलाखतीत सांगितले की गणेश विसर्जन प्रक्रियेतील सुरक्षेच्या दृष्टीने आम्ही सर्व प्रकारच्या तयारीत आहोत. police विभागाने सुरक्षेसाठी तैनात केलेले कर्मचाऱ्यांचे योगदान यावेळी विशेष महत्त्वाचे ठरले. मनपा अतिक्रमण विभागाचे कर्मचारी तानाजी निगळ, भगवान सूर्यवंशी, प्रमोद आवाळे, प्रभाकर अभंग, मेघनाथ तिडके आणि संजय मोरे यांच्याही उपस्थितीने पाहणीच्या कामात मदत केली. सर्व विभागांनी सामूहिकपणे विसर्जन मिरवणुकीच्या सुरळीत पार पाडण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना केल्या आहेत. सातपूरच्या गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी प्रशासन आणि पोलिसांनी केलेल्या तयारीने नागरिकांना शांतता व सुरक्षिततेची हमी दिली आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.